मंडळी, दिल्ली देशाची राजधानी. गेले ५ महिने दिल्लीचं राजकारण चर्चेत आहे. कारण आहे दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ईडीकडून झालेली अटक. नंतर प्रचारासाठी त्यांना सर्वोच्च न्यायालयाकडून 21 दिवसांचा जामीन मिळाला होता. जामीन झाल्यानंतर महाराष्ट्रात येऊन सुद्धा लोकसभा निवडणुकीवेळी त्यांनी प्रचार केला. त्यानंतर ३ महिन्यांची कोठडी झाली आणि आता ३ महिन्यांच्या कोठडीनंतर केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टानं जामीन मंजूर केलाय. केजरीवाल बाहेर येताना तुरुंगाबाहेर त्यांचे असंख्य कार्यकर्ते जमले होते. आपल्या नेत्याला परत येताना पाहून त्यांना नवीन ऊर्जा मिळत होती. पण २च दिवसात आपल्याला धक्का बसणार आहे याची त्यांना कल्पना सुद्धा नव्हती. १३ सप्टेंबरला केजरीवाल बाहेर आले आणि १५ सप्टेंबरला त्यांनी जाहीर केलं की २ दिवसात मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहे. मग चर्चांना उधाण आलं. कोण होणार दिल्लीचा पुढचा मुख्यमंत्री? आता या चर्चांना पूर्णविराम मिळतोय. atishi marlena दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री झाल्यात. पण या साऱ्यावरून आता arvind kejriwal यांनी असा डाव टाकत विरोधकांवर बाजी मारली असं बोललं जातंय. मग arvind kejriwal यांनी राजीनामा का दिला? कोण आहेत atishi marlena आणि मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन केजरीवाल यांनी काय साध्य केले? याच प्रश्नांची उत्तरं पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. Atishi Marlena 45 वर्षांच्या आपच्या फायर ब्रँड नेत्या म्हणून त्यांची खास ओळख आहे. 2020 साली पहिल्यांदा त्या निवडून आल्या होत्या. दिल्लीतल्या कलकाजी हा त्यांचा मतदारसंघ. सध्या त्यांच्याकडे शिक्षण आणि सार्वजनिक बांधकाम अशी २ महत्त्वाची खाते आहेत. ऑक्सफर्ड सारख्या नामांकित विद्यापीठातून उच्च शिक्षण घेतलेल्या atishi marlena पूर्वी शिक्षण व्यवस्था आणि सेंद्रिय शेती या क्षेत्रामध्ये कार्यरत होत्या. अण्णा हजारे यांच्या आंदोलनात सुद्धा त्या सक्रिय होत्या. दिल्ली सरकारचं ज्या शिक्षण क्षेत्रासाठी केलेल्या कामाचं सगळीकडून कौतुक होत असतं, याच शाळांची परिस्थिती सुधारण्यात आणि त्या व्यवस्थापनात atishi marlena यांचा मोलाचा वाटा होता. त्या काळी शिक्षण मंत्री असणाऱ्या मनीष सिसोदिया यांच्या त्या सल्लागार होता. आता त्या आम आदमी पक्षातील महत्त्वाच्या नेत्या सुद्धा आहेत आणि यापुढं त्या पुढच्या निवडणुका होईपर्यंत दिल्लीच्या मुख्यमंत्री असणार आहेत. शिवाय भाजपच्या स्वर्गीय सुषमा स्वराज आणि काँग्रेसच्या स्वर्गीय शीला दीक्षित यांच्यानंतर त्या दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री ठरल्यात. तर अशा प्रकारे 4च वर्षात मुख्यमंत्री होणाऱ्या atishi marlena यांचा राजकीय प्रवास सध्या चर्चेत आहे. पण त्यांना मुख्यमंत्री करून arvind kejriwal यांनी अनेक डाव साधले तसं बोललं जातंय. 15 सप्टेंबरला पक्षाच्या कार्यालयात झालेल्या बैठकीदरम्यान Arvind Kejriwal यांनी आपण राजीनामा देणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. मुख्यमंत्री असताना 3 महिने तुरुंगात असल्यामुळं नैतिक जबाबदारी मानत त्यांनी राजीनामा दिला असं बोललं जातंय. याविषयी बोलताना ते म्हणाले होते, येत्या 2 दिवसात मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहे, त्यामुळे येत्या निवडणुकांपर्यंत मी मुख्यमंत्री नसेल. दिल्लीत निवडणुका होईपर्यंत दुसरा नेता मुख्यमंत्री बनेल. 2 दिवसात होणाऱ्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत नव्या मुख्यमंत्र्याच्या नावाची घोषणा सुद्धा होईल असं यावेळी त्यांनी स्पष्ट केलं होतं. शिवाय पुढे ते म्हणाले होते, मी आता दिल्लीच्या गल्लीबोळात फिरणार आहे, घराघरात जाणार आहे. केजरीवाल प्रामाणिक आहे असा निकाल जनता जोपर्यंत देणार नाही तोपर्यंत मी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसणार नाही. येत्या निवडणुकीत जनताच ठरवेल मी मुख्यमंत्रीपदी कायम राहायचं की नाही.
पण मंडळी, केजरीवालांनी दिलेल्या राजीनाम्यामागं बरीच गणित असल्याचं बोललं जाते. असा राजीनामा देऊन त्यांनी कोणकोणते डाव साधलेत आणि याची नेमकी कारणं काय ते आता पाहूयात. पहिला मुद्दा म्हणजे यातून मिळणारी सिंपती. मी फार छोटा माणूस आहे, मी इथं पदासाठी आलेलो नाहीये, मी लोकपालसाठी आलो होतो. लोकपाल विधेयक नामंजूर झाले आणि त्यामुळं आमचं सरकार आता राजीनामा देते. 2014 सालचं केजरीवालांचं हे विधान. त्यांच्या या भूमिकेमुळं त्यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यात प्रचंड जोश निर्माण झाला होता. तसंच काहीसं चित्र आज सुद्धा दिसणार आहे असं सगळीकडे बोललं जातंय. आपल्याला केंद्र सरकारकडून टार्गेट केलं जातंय आणि याचं उत्तर आता जनतेनं द्यावं अशा प्रकारची भूमिका अरविंद केजरीवालांनी घेतली. त्यामुळं आता जनतेत त्यांच्याविषयी सहानुभूती निर्माण होण्याची शक्यता आहे. याचा फायदा त्यांना येत्या निवडणुकीत किती होतो हे येणारी वेळच निश्चित करेल. दुसरी बाब म्हणजे न्यायालयानं जामीन मंजूर करताना घालून दिलेल्या अटी. जामीन मंजूर करताना न्यायालयाने केजरीवालांना काही अटी घातल्यात, ज्यातल्या दोन मुख्य अटी म्हणजे arvind kejriwal यांना मुख्यमंत्री कार्यालयात आणि सचिवालयात आता जाता येणार नाहीये, सरकारी फाईलवर स्वाक्षरी करता येणार नाहीये. याचाच अर्थ केजरीवाल मुख्यमंत्री असून सुद्धा त्यांना कोणत्याही प्रकारचा निर्णय घेणं किंवा निर्णयात हस्तक्षेप करण्याचा अधिकार राहणार नव्हता. त्यामुळं त्यांनी हा निर्णय घेतला असावा असं सुद्धा राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आणि पुढची बाब म्हणजे राजीनामा देऊन नव्या नेतृत्वाला प्रोत्साहन देण्याची इमेज क्रिएट करणं, पक्षाला उभारी देणं आणि आपलं प्रामाणिक असण्याची प्रतिमा जपणं. केजरीवालांनी दिलेल्या राजीनाम्यामागं ही तीन कारणं सुद्धा असू शकतात असा अंदाज सांगितला जातोय. मंडळी, ही सारी स्टंटबाजी आहे. राजीनामा द्यायचाच होता तर अटक झाल्या झाल्या द्यायला पाहिजे होता अशी टीका सुद्धा आता त्यांच्यावर होऊ लागले. मग आता या केजरीवालांचा हा निर्णय त्यांच्या पथ्यावर पडतो की त्यांना अडचणीत आणतो हे येत्या निवडणुकांच्या निकालावरूनच स्पष्ट होईल. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं? arvind kejriwal यांनी दिलेल्या राजीनाम्याबद्दल तुमची काय मत आहेत? केजरीवालांनी हा निर्णय घेऊन डाव साधलाय की मग या निर्णयामुळं त्यांचाच गेम होईल, याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.